nashikच्या सातपूर परिसरात दोन चोरट्यांनी दुचाकी चोरण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. विशेष बाब म्हणजे एक तास प्रयत्न करूनही दुचाकी चोरण्याचा प्रयत्न केला होता. बिल्डिंगमधून दुचाकी बाहेर काढत दुचाकी चालू करण्याचा प्रयत्न केला, मात्र दुचाकीला पेट्रोल लॉक असल्या कारणाने ही बाईक चालू झाली नाही. त्यामुळे चोरट्यांचा हिडमोच झालाय आणि त्यांनी ही दुचाकी तिथेच सोडून पळ काढलाय आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली. हे दोघं चोरटे अथक प्रयत्न करत ही दुचाकी चोरण्याचा प्रयत्न करत होते. तोंडझाक करून यांनी इमारतीमध्ये प्रवेश केला. तब्बल एक तास या गाडींचं लॉक तोडण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यानंतर ही दुचाकी लॉक तोडून इमारतीच्या बाहेर नेली. मात्र वेगळीच घटना घडली, ती म्हणजे दुचाकी चालू करताना ती दुचाकी चालूच होत नव्हती. नंतर चोरट्यांच्या लक्षात आलं की या दुचाकीला पेट्रोल लॉक आहे. या चोरट्याचा प्लॅन फसला आणि ही दुचाकी तेथे सोडून त्यांना पळ काढावा लागला. याबाबत दुचाकी मालकाने सातपूर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, सातपूर.